कोमलला दवाखान्यामध्ये ॲडमिट केले, सलाईनची बाटली चालू आहे आता. तर पहिला पायाचा प्रॉब्लेम होता कोमलला, पायाची सूज फीज आली, म्हणजे ट्रीटमेंट चालूच आहे अजून पायाचं बरं का. पण आता काय झालं आहे, पायाचं कमी झालं या आणि आता बघा कोमलचं काय झालं आहे, हाताचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. हाताला मुंग्या लई यायला लागल्या त्या. तर 2 दिवस झालं कोमलला मुंग्याच येते त्या, पण आज जास्त म्हणजे काहीच करता येईना, त्यामुळं मी दवाखान्यात घेऊन आलो तिला. जास्तच झालं ना, तर मी आता डॉक्टरांना ट्रीटमेंट सुरू केलं आहे.
नाही, सगळे विचारतात ना काय झालं काय झालं. तर मला 2-4 दिवस म्हणजे होतच असं.
हां, मग आता 2-4 दिवस झालं त्यांनी व्हिडिओ का टाकलाच नाही बहुतेक, 8 दिवस झालं वाटतंय.
8 दिवस झालं.
तर आता काय झालं आहे, ह्यांचं पायाचं दुखणं कमी झालं आणि आता हाताकडं आलं आहे बघा, हाताच्या मुंग्या कसल्याच थांबा नाही.
हाताचं सुरू झालं.
तर आता 4-5 दिवस त्यांना ट्रीटमेंट व्हायचं इथं चालू. तर सकाळी आम्ही आलो आहे. तर आता आम्ही तिघं पण बरं का, माझी मुलगी मी आलो या, फाईल पण संगच आहे. तर सकाळपासनं त्यांचं सगळं रिपोर्ट मी चेक केलं आहे. मग चेक केल्यानंतर डॉक्टरनं परत मग त्याच्यावर आता उपचार सुरू केले. तर सकाळपासून आम्ही कायचं जेवण पण केलं नाही, काय नाही, कोमलनं पण काय केलं नाही. पोरीला फक्त इथं तिची आवडती गोष्ट आहे तेवढी फक्त दिली या, ते खुश झाले त्या. तर
घरी घरी डाळ शिजवून ठेवलेली तशीच आहे.
स्वयंपाक पण नाही काहीच नाही आज. तर कोमल पण सकाळपासून उपाशीच आहे. तर आता काहीतरी आणावं लागेल काहीतरी खायला.
मी तर चहा पण नाही घेतला.
आता एवढी बाटली एक छोटीशी लावली, आता या बाटलीला संपायला 1 तास लागणार आहे, कारण ते हळूहळू सोडावं लागते तर त्याच्यात.
उद्या सुट्टी.
हां, म्हणजे आता बघा एवढं ट्रीटमेंट चालू आहे बरं का.
कॅल्शियम संपलंय.
तर एवढ्या टोपानं औषधं ह्या बाटलीमध्ये भरले, ते सकाळपासून चालूच आहे ट्रीटमेंट. तर कॅल्शियम कमी नाही म्हणजे अजून म्हणजे एका रिपोर्टमध्ये सांगितलं आहे, अजून दुसरे 2 रिपोर्ट यायचे आहेत, मग त्याच्यात काय होतं आहे.
कॅल्शियम कमी झालं शरीरातलं. 2 रिपोर्ट काढ.
हां, 2 रिपोर्ट आणायचे आहेत ना अजून जाऊन.
ती कवा भेटणार?
ते संध्याकाळी भेटतील. मग आता संध्याकाळपर्यंत म्हणजे डॉक्टरनं आता 3 दिवस सांगितलं आहे.
मी घडीतच चांगली असते की घडीतच काहीतरी होतंय.
3 दिवस.
आणि असं पण नाही की म्हणजे मी स्वतःला बघत नाही किंवा जपत नाही.
आता
मी स्वतःला बघते, जपते, व्यवस्थित जेवण असतं माझं. माझं तसलं धांगडधिंगा नाही किंवा काय नाही. खाणं व्यवस्थित, राहणं व्यवस्थित, तरी पण दुखणंच का माग लागतंय माझ्या कुणास ठाऊक. हा, काहीच नाही.
हाताला म्हणजे पूर्ण हाताला त्यांच्या मुंग्या येते त्या मुंग्या म्हणजे हां, हाता म्हणजे कसलंच हे व्हाय नाही त्यांचं.
हे हात माझं हे व्हाय ना, हे काय असं बधीर झालंय पूर्ण.
बधीर झाले, काय धरलेलं फिरलेलं काय समजा नाहीच.
रद्द करा म्हणते. तुझ्या मोबाईलमध्ये.
तर आता ही व्हिडिओ मी आता लगेच पाठवणार आहे. तर
कमेंटला यायला लागल्यात ना.
हां हां, लाईव्ह घेतली ती मला वाटतंय.
लाईव्ह घेतली होती मी थोड्या वेळासाठी.
मी नव्हतो, रिपोर्ट आणाय गेलतो ना, तर त्यांनी त्या वेळेत घेतली होती वाटतंय. मग रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरनं ट्रीटमेंट सुरू केलं आहे.
चार चार दिवसाला, चार चार दिवसालाच काय ना काय होतंय, काय नाही होतंय.
आणि 2 दिवस झालं, 2 दिवस झाले की काहीतरी वेगवेगळंच होतं आहे.
आणि असं नाही होतंयच, वेगवेगळंच होतंय बाबा काय.
आता इतके दिवस पायाचं दुखणं होतं, पायाचं कमी झालं आहे, तरी पायाच्या अजून बरं का गोळ्या औषधं चालू आहेत त्या डॉक्टरांची, ते पण 4 महिने चालू ठेवायचे त्या.
त्या पायाचं राहिलंय. चालू आहे ते 4 महिने बंद नाही गोळ्या.
आता बाबा हे काय झालं आहे, हाताकडंच आलं आहे. आता काय अवघडच झालं आहे बघा आता.
हे बधीर झालं हात सगळं सुन्न पडलं होतं.
हां, हातानं बधीर म्हणजे काय समजा नाही त्या हाताला असं म्हणते त्या. मी काय हातानं करते ते समजा नाही.
मला सकाळी तुम्हाला चहा पण करायला द्यायला ताकद नव्हती हाताला.
हां, सकाळी
म्हणजे खाली फरशी टेकवायला असं सरकीनं घसरायचं, टेकवाय गेलं की घसरायचं खाली असं.
आता सरकायचं हातावर होतं, आता हातालाच बधीरपणा झालाय, मुंग्या येत्या त्या, काय समजा नाही हाताला.
काय खरं नाही माणसाच्या आयुष्यात.
तर आता अवघडच परिस्थिती निर्माण व्हायला लागली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पहा,
सपोर्ट करा महत्वाचं म्हणजे.
सपोर्ट करा महत्त्वाचा.
तुम्हाला मी काय ते रिअल दाखवते, पण 8 दिवस झाले ह्याच्यामुळेच व्हिडिओ नव्हता आला.
हां हां, तर 8 दिवस व्हिडिओ टाकला नव्हता त्यांनी, ते दवाखान्याच्या राड्यातच होत्या, म्हणजे बरंच वाटत नव्हतं त्यांना, त्यामुळं पण त्यांनी व्हिडिओ टाकलेला नाही.
मी माझ्याच ह्याच्यात नव्हते राहिलेले बरं का, कारण मला बरंच नव्हतं वाटत. सारखं सारखं तरी दवाखान्यात यायचं म्हणून.
तर आज बघा मी दवाखान्यातच उभा आहे आम्ही, तर दवाखान्यातलाच व्हिडिओ आम्ही आता टाकतोया. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, एवढीच विनंती आहे.
सपोर्ट करा.